नगरच्या रस्त्यांवर पुन्हा एकदा आग पेटली. दुर्गा मातेसाठी काढलेली रांगोळी ठरली शहरात दंगल घडवणारी ठिणगी. या सगळ्या प्रकरणात एक नाव पुन्हा एकदा गाजू लागलं आणि ते म्हणजे Imtiaz Jaleel यांचं. म्हणजे ज्यांच्या एका भाषणाने चिकनी चमेली, छोटासा चिंटू, चिल्लर अशी शब्दफुलं फेकली आणि ते थेट Sangram Jagtap आणि Nitesh Rane यांच्यावर हल्ला चढवला. पण प्रश्न निर्माण होतो की हा सगळा शो राजकीय होता का, की खरोखरच Imtiaz Jaleel आता हिंदुत्ववाद्यांना भिडायला तयार आहे? अहिल्यानगरच्या एका सभेतून महाराष्ट्राच्या राजकारणात नवा खेळ सुरू झाला आहे का? आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत Durga Mata दौडपासून ओवैसींच्या सभेपर्यंत आणि जलील यांच्या करारा जबाबपर्यंतचा सगळा प्रवास आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण उलगडणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं, जिथे प्रत्येक वाक्य, प्रत्येक टोला आणि प्रत्येक संवाद महाराष्ट्राच्या निवडणुकीचा ट्रेलर ठरू शकतो. अहिल्यानगर म्हणजेच जुना अहमदनगर. पण आता हे शहर केवळ नकाशावरच नाही तर महाराष्ट्राच्या राजकारणाच्या तापलेल्या रंगमंचावरही केंद्रस्थानी आलं आणि त्याचं कारण एक साधी रांगोळी. हो, ऐकून नवल वाटतंय ना, पण या रांगोळीने निर्माण केला होता एक भला मोठा वाद. दुर्गा माता दौडचं स्वागत करण्यासाठी फुलांनी सजवलेली रांगोळी, पण त्यात इंग्रजीत लिहिलं गेलं ते म्हणजे I love Mohammed आणि एवढंच. त्यामुळं शहराचा माहोल हा क्षणात पूर्णपणे बदलून गेला. माळीवाडा परिसरातील बारातोटी कारंजा भागात अचानक तणाव उसळला, दगडफेक झाली, पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला आणि नगर शहरात चीड, संताप, अफवा आणि राजकारणाचा तडाखा सगळं एकत्र आलं. या सगळ्यात AIMIMचे नेते आणि माजी खासदार Imtiaz Jaleel रंगमंचावर उतरले. त्यांच्या आक्रमक भाषणशैलीसाठी ते ओळखले जातातच, पण यावेळी त्यांनी शब्दाचे बाण थेट राणे आणि जगतापांवर सोडले गेले. गुरुवारी मुकुंदनगर परिसरात असदुद्दीन ओवैसींची सभा झाली. ही ओवैसींची नगरमधील पहिली सभा होती. AIMIM कार्यकर्त्यांनी या सभेची जोरदार तयारी केली होती. पूर्वी पोलिसांनी सभा रद्द केली होती, पण यावेळी ती झाली आणि झाल्यावर तिचा आवाज थेट मुंबई मनमाडपर्यंत पोहोचला. Imtiaz Jaleel भाषणासाठी मंचावर उभे राहिले आणि म्हणाले की आज कुणीही उठतं आणि मुस्लिमांना शिव्या देतं. राजकारण करायचं असेल तर मुस्लिमांना शिव्या द्यायच्या, हीच फॅशन झालेली आहे. यानंतर ते थेट बोलले की आधी छोटा चिंटू बोलायचा, आता तुमच्या शहरात चिकनी चमेली आलेली आहे. यावेळी उपस्थितांमध्ये टाळ्यांचा कडकडाट पाहायला मिळतो. छोटासा चिंटू म्हणजे कोण, तर Nitesh Rane आणि चिकनी चमेली म्हणजे Sangram Jagtap.
राजकारणात टोपण नावं ठेवणं हे काही नवीन नाही, पण इतकं थेट बोलणं हे जलील यांच्या धाडसी शैलीचं उदाहरण होतं. एवढ्यावरच ते थांबले नाही, ते पुढे म्हणाले की पोलिसांचं आमच्यावर एवढं प्रेम आहे ते माहीत नाही. आम्ही आलो की 3 पानाचं प्रेमपत्र देतात, हे बोलू नका, ते करू नका, पण पुढच्या वेळी कोणत्याही स्टेजवर मुस्लिमांविरोधात शिव्या दिल्या गेल्या तर आम्हालाही उत्तर देता येतं, हे लक्षात ठेवा. ही एक ओपन वॉर्निंग होती थेट पोलीस प्रशासनालाही आणि अप्रत्यक्षपणे राजकीय प्रतिस्पर्ध्यांना देखील. त्यानंतर जलील यांनी अजून एक फटका दिला. कोणी म्हणतं आमच्या मागे अजित पवार आहे, कोणी म्हणतं फडणवीस आमच्या मागे आहेत, कोणी म्हणतं शिंदे आमच्या मागे आहेत, पण या सगळ्यांना आम्ही सोडलं नाही तर तू कोण आहेस Sangram Jagtap, असा त्यांचा रोख होता. आणि त्यावरून लगेच त्यांनी आणखीन एक डायलॉग मारला, बाप तो बाप होता है, आम्ही मोदीला सोडलं नाही, तू काय चीज आहेस चिल्लर, असं म्हणत त्यांनी Sangram Jagtap यांना डिवचलं. हा संवाद सभेत गेला आणि सोशल मीडियावर फिरू लागला. लोक म्हणाले हा होता खऱ्या अर्थानं करारा जबाब. पण जलील यांचा हा संवाद केवळ ट्रेंडसाठी नव्हता, ते या सभेतून स्पष्ट संदेश देत होते की नगरमध्ये मुस्लिम मतदारसंघ MIM हातात ठेवेल आणि इतर पक्षांनी त्यांच्या भावनाशी खेळू नये. त्यामुळं प्रश्न पडतो की या भाषणामागे नेमकं हेतू तरी आहे काय? तर त्याचं उत्तर एकच की निवडणुकीची धूळ आधीच उडायला लागलेली आहे. धार्मिक, भावनिक आणि सांप्रदायिक विषय उचलले जात आहेत, कारण हेच विषय मत ओढण्यात पटाईत असतात. जलील यांना हे चांगलं माहीत आहे आणि त्यांच्या प्रत्येक वाक्यात तेच दिसतं. या प्रकरणानंतर बारातोटी कारंजा भागातील दोघांवर गुन्हा दाखल झाला, आरती संग्राम रासकर आणि संग्राम आसाराम रासकर. कारण त्यांच्यावर आरोप होता की त्यांनी जाणीवपूर्वक पैगंबराच्या नावाचा अपमान केला. या गुन्ह्यामुळं मुस्लिम समाजात संताप उसळला आणि आंदोलन रस्त्यावर आलं. पोलिसांचा लाठीचार्ज, दगडफेक, रास्ता रोको आणि नगरचं वातावरण एकदमपणे चिघळलं. राजकारणाच्या या गोंधळात लोक विचार करतायत की हे सगळं निवडणूकपूर्वीच का घडतं? जलील यांनी भाषणात तेच सांगितलं. महाराष्ट्रात निवडणुका येताच दंगली पेटतात आणि माहोल हा खराब केला जातो. आणि हे खरंही आहे, कारण प्रत्येक वाद, प्रत्येक आंदोलन आणि प्रत्येक भाषण आता मताच्या गणितात मोजलं जातं. नगरमध्ये एकीकडे MIM मुस्लिम समाजावर पकड मजबूत करत आहे, तर दुसरीकडे हिंदुत्वाचं कार्ड वाजवणारे जगताप आणि राणे यांच्या संघटनाही तयारीत आहेत. या संघर्षात ओबीसींचं नाव आलं की ध्रुवीकरण आपोआप सुरू होतं आणि त्याच ध्रुवीकरणाचा फायदा दोन्ही बाजू घेत असतात. या सभेने एक गोष्ट स्पष्ट केली, Imtiaz Jaleel आता डिफेन्सवर नाही तर ते थेट अटॅक मोडवर आले आहेत. त्यांची भाषा आता सौम्य नाही तर थेट आणि प्रत्यक्षपणे टोमणा मारणारी आहे, कारण की पुढील निवडणुकीचं दिशादर्शक ठरवणारं हे त्यांचं वक्तव्य होतं.
नगरच्या सभेतून निघालेला हा आवाज MIMचा नाही, तर महाराष्ट्राच्या बदलत्या राजकारणाचा इशारा आहे. आता लढाई फक्त विकासावर नाही, तर भावनांवर होणार आणि राणे तसेच जगतापांसारखे नेते हिंदुत्वाचा काळ खेळतायत, तर जलील आणि ओवैसी अस्मिता आणि धर्म यांचं. प्रश्न एवढाच की या खेळात जनता कुणावर विश्वास ठेवणार? रांगोळीवरून निघालेली दंगल थांबेल का? पण तिचं राजकारण मात्र निवडणुकीपर्यंत पेटतच राहणार. आणि जलील यांच्या भाषणानं एक गोष्ट सिद्ध केली, आता कोणीही मुस्लिमांना गप्प ठेवू शकत नाही. त्यांनी टाकलेली ती संवादाची फटकारा, चिकनी चमेली, छोटासा चिंटू, चिल्लर हे शब्द नाहीत, हे आहेत निवडणुकीच्या रणभूमीवर फेकलेले ग्रेनाइट. राजकारणात टाळ्याही वाजतात, दगडही उडतात आणि नगरचं राजकारण तर दोन्हींसाठी ओळखलं जातं. पुढची निवडणूक कोण जिंकेल हे सांगणं कठीण आहे, पण एवढं नक्की, Imtiaz Jaleel यांच्या या करारा जबाबानं राजकीय मैदानात नवा खेळ सुरू केलाय आणि आता सगळ्यांचं लक्ष आहे नगरच्या पुढच्या सभेत कोणती नवी फटकारा उडते ते पाहण्यासाठी. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.